नमस्कार मित्रांनो, मी विकास गोटणकर भटक्या खादाड चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आता मी आज Kharghar ला आणि आम्ही fish घ्यायला जाणार आहोत. तर तिकडे जाऊया, तळोजाला जाणार आहोत fish घ्यायला. तर तिकडचे fish बघू कसे आहेत. तर ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला तळोजाचं Fish market बघायला भेटेल. हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास भटक्या खादाड चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा कसे fish आहेत सगळे तिकडे, नवीन नवीन प्रकारचे, ते सगळे बघा. धन्यवाद. तर आम्ही Fish मार्केटमध्ये जातो तिकडे fish घ्यायला. पनवेलला आम्ही पनवेलमध्ये तळोजाला आहे, तिकडे Fish market आहे, तिकडे जातो. तिकडे पुढे आत्या आहे आणि जतीन आहे आणि मागून भालचंद्र आहे त्याच्यावर. आणि इकडे मोठं Fish market भरतं, तर बघूया कोणते fish आहेत ते. ते तनानन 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 करतात. हे सगळं Fish market आहे.
हा, 200 रुपये किलो.
हे बोंबील,
300 आणि 320. हा, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. अशा बघायला लागेल.
हे fish, हे फ्रेश जिवंत माहीत आहे माकला.
हे माकला म्हणतात, माकला.
हे इथे माकला आहे, नवीन नाही.
हे बळे, हे काय बरं वाकटे बोलतातच बाबा.
हा बळे
आहे
सुकावलेले वाकटे म्हणतात त्यांना.
बांगडे कसे? 160.
आणि इथे स्वस्तात मच्छी भेटू शकते तुम्हाला. आज बघू शकता संडे आहे म्हणून मार्केटला गर्दी आहे. कुठे?
बोंबील कसे?
200 रुपये किलो.
सुरमई कशी?
हम्म.
बोला.
हे
160, 100, 200 वाला 160 रुपये, 200 वाला 160.
मासे असतात ना काकाने घेतात. हो, जाऊ दे. हा
सेमच प्राइस असते इकडे.
पापलेट किती? 400 रुपये किलो ना?
300 रुपये किलो का 400 रुपये किलो काहीतरी बोलला.
हां, ते छोटे पापलेट आहेत, मग ते त्यांचा प्राईस वेगळा असेल ना?
छोटे. काय फाय हा ते कसे?
तेच ना. आणि ते बाजूवाले पण तेच आहेत ना, छोटेच आहेत ना?
200ला किलो. 200ला किलो.
मगाशी I think तिकडे किती 400 बोलला का तो?
हा
तिकडे तिकडे 400 किलो बोलला ना काहीतरी.
हा,
पुढे पुढे वेगवेगळं लावतात.
वेगळा वेगळा भाव आहे.
इकडे आलात मार्केटला तर तुम्ही पाहू शकता जवळा. पण इकडे तुम्हाला बार्गेनिंग करता आलं पाहिजे, मग बार्गेनिंगमध्ये तुम्हाला कमी जास्तमध्ये भेटू शकतं मासे, नाहीतर मग आहे त्या भावाला घ्यावं लागेल. आणि किलोवरती भेटते मच्छी.
सोना, हमको कैसे क्रेडिट होता है? हमारे से डेबिट हो गया ऑलरेडी.
चांगले माझ्यासाठी आता तुमच्यासाठी झालं.
आणि आम्ही 1 किलोचे बोंबील घेतलेले आहेत.
बांगडे कसे?
किलो.
एक कुक्का कुप्पा कुप्पा. आणि ते पापलेट दिलेले आहेत का?
हे किलो कसे किलो आहेत?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. आणि बोंबील तुम्हाला 200 रुपये किलोला भेटून जातील इथे, ते आम्ही घेतलेले आहे.
हे घ्या पैसे घ्या.
कितले? 200 रुपये किलो. 200 रुपये किलो.
बहुत महंगा है.
काय ते 200 रुपयाचे एवढे दोन काय ते रावस आणि दुसरं कोणता मासा हॉटेलमध्ये खातात ते एवढेसे कापा भेटतात.
हे 450 रुपये. सुरमई.
सुरमई, हा सुरमईचे एक दोन काप भेटतात 200 रुपये मध्ये.
प्रॉन्स घे ना.
प्रॉन्स घेऊया.
200 रुपये किलो. I think स्टार्टिंगला रेट थोड़ा बोल रहा था वो बंदा, अच्छा है, सस्ता है, एंडिंग में कम है, बोला ज़्यादा है ऐसा बोल रहे थे वो लोग, उधर के लोग.
ओके.
तो
काय आहे ते? हे वेगळे, हे वेगळे आहे.
इकडे प्रॉन्स आहेत.
ते पापलेट बघ मोठं आहे.
काय?
ते पापलेट बघ जरा मोठं.
बापरे.
तिकडे तिकडे इकडे इकडे.
हा, ती बघा तिकडे आमची गावची गाडी कोकणात जाणारी.
तुम्ही काढा, बरफ काढू आम्ही. तुम्ही नुसता काढून द्या आमच्या हातात. कुठली साईज पाहिजे. ही कोलंबी 260,
हे कसं पापलेट?
550.
साडे.
1 किलो, 1 किलो, 1 किलो.
आणि कोलंबी कशी?
एक 260 वाले, एक 320 वाले, दोन क्वालिटी आहे माझ्याकडे.
220 वाले किती?
260, 320 ही घ्या इथे द्या, माझ्याकडे द्या.
300.
एवढे चारच पीस
समुद्राची कोलबी ना 350, 350.
बरफ काढते. 2 मिनिटं थांबा. आपली कोलबी जाम बी कोलब्या पडल्या का जाम म्हणजे काढू घ्या.
वो पूछता नहीं हूँ मैंने।
रावस जाम भारी रावस आहे.
और
बरं, काढा होता का?
तो हलवा कसा आहे?
खपला का?
हलवा 600 रुपये किलो आहे बघा.
काढू हमका बा ताज्या बघूच नको, संपला माल फटाफट.
300 रुपये किलो है। करतल नहीं है।
रावस नसेल रावस
चला, 1 किलो कोणची कोलबी ही?
छोटे छोटे रावस है, हलवा है और वो पापलेट है और एकदम छोटे नकनक पापलेट है, वो 500 रुपये किलो, 550 रुपये, ये 1000 रुपये किलो।
कोणी बोलले 1 किलो कोलबी? ए बा, तुम्ही 1 किलो कोलंबी बोलले? चला, हे 550, 950.
हाँ, सब फ्रोजन वाले।
1 किलो, 1 किलो.
अर्धा किलो द्या पापलेट.
600ला किलो, 600ला किलो रावस.
हाँ, वो बड़े आधा आधा किलो, पौना किलो के।
बर्फ करा, बर्फ करा, वजन करा.
रावस 600, रावस 600.
तो नाही माहिती, तुम्ही काढा. 8, 10, 10, 20 काय मला नाही माहिती.
अभी ऐसे कड़क तो समझ में नहीं आ रहे, नरम थोड़ी वेले कड़क कड़क ही है।
फुल एकाच्या कोळंबीचा काटा लागला.
फिर वो बर्फ पिघलने के बाद भी कैसे लगते
कुठे गेलाय कोळंबीचा काटा?
त्या पिशवीत होता कोणाच्या तरी.
हैं?
आली अशी फिरवली असती त्यांनी
हे घ्या, तुमच्या तुम्ही हाती काढा.
नहीं नहीं नहीं,
तर घुसलं.
चलो चलो, 160.
बड़ा के।
कुठली द्या? काय काढा तुम्ही तुमच्या हाती काढा.
हाँ, बड़े आधा किलो के ऊपर है।
हे घ्या, टोपली घ्या, तुम्ही तुमच्या हाती काढा.
कसा रावस?
600ला किलो, 600ला किलो मॅडम रावस.
And we are purchasing here paplet.
आम्ही फक्त इथे पिशव्या धरायला.
It's costly. हम लोग इधर पीस थैली धरने के लिए. किती आहे पापलेट? कसा आहे?
1 किलो 950 ग्राम.
पापलेट कसं बनाला?
चला, 1850 रुपये मारा. 1 किलो तुमचे, 2 किलो थोडा कमी आहे.
अर्धा किलो, अर्धा किलो करा.
80 ग्राम मॅडम, 1 किलो 80 ग्राम, 650 रुपये का.
1850 रुपयाचे मारा दादा. 1850.
50 ग्राम जास्ती आहे.
9.5, 1 किलो 950 ग्राम.
असू दे ना.
वजनाचे पैसे कमी होणार.
हा नाही,
दे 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 दे.
अरे कमी आहे तर बघू, 50 रुपये कमी घेतले ना ते.
द्या द्या द्या.
अरे
1 किलो 50 ग्राम, 1 किलो 50 ग्राम.
1 किलो की अर्धा किलो पाहिजे?
1 किलो की अर्धा किलो?
अर्धा किलो 50 ग्राम.
अर्धा किलो, ओके.
हा, मग 50 ग्राम सोडा हो.
300 रुपये, 300. मॅडम, तुमचे 1850 रुपये.
किती रुपये किलो? 700 रुपये.
550.
नाही, 1800 मी घ्यायची त्या पापलेटमध्ये.
मी मोजले नाही.
समजा त्याला वाटते घरी घरी नको बोलायला, नाही घ्यायची मी.
7 आहेत.
नाही, 50 रुपये वाढायला लागतील पापलेटमध्ये. नाही समजा जरा जाम महाग आहे.
जतीन.
हे घे सोना.
काय
260.
सस्ता असला का सगळ्याकडे माल असते पापलेट, समजा जरा.
नाही, बट ते एक वेगळे आहे का वाईट आहे का ते? बघ रे जतीन.
बांगडा 150.
तिथे वेगळे आहे थोडे डार्क.
बोला, तुम्हाला किती देऊ कोलंबी जल्दी?
सांगतो सांगतो.
हा, सांगा सांगा. 1 किलो जो वजन आहे का, वजन का पैसा. 1 किलो,
तिथे दुसरी कुठली बघ, तिथे वेगळी येते.
हा तिकडे घ्या.
1 किलो 100 ग्राम.
मग तिकडे घ्यायची.
हा,
170 रुपये, 170.
मग हे घ्या, पापलेटचे
ना आम्ही ते पापलेट घेतलेलं आहे. पण ॲज कम्पेअर जर भाईंदरला आम्ही कम्पेअर केलं तर मला वाटतं भाईंदरचे मच्छी थोडी स्वस्त भेटते, स्वस्तात आहे. आणि तळोजाला तर कॉस्टली आहे. काय माहिती कुठून आणतात मच्छी, थोडी कॉस्टली आहे.
बोलेगा भी ना अच्छे हैं कि बराबर है.
आमच्या भाईंदरच्या मार्केटला पण एकदा जाणं झालं तर मी तिकडे तर दाखवेन तुम्हाला.
शेड्स वेगळे वेगळे बोलो इथे तिला. 270 ना दादा? ती ती पण माहिती होती, एकदम माहिती. झोपायची मला आता.
हो, आम्ही पण 2 वाजताच उठलो
रात्री 3 वाजता आलो.
आणि गप्पा मारत होतो.
कुर्ली
वेगळी आहे ना.
हे नदीतली कुर्ली आहे. ते आपल्या गावसारखी नाही लागत, म्हणजे फुचकाटली, म्हणजे थोडी वेगळी लागते टेस्ट, पण टेस्टी नाही. खाडीतली तो कोणता साप साप मासा.
कसे वाव हे? हा? हा. बघ वाम.
इकडे पण ते ह्याच्यावाले ते नदीतले ते एवढे नाही पचकेवाले चांगले नाही. I think गुलाबी. आणि आम्ही फिशमध्ये प्रॉन्स घेतलेत आणि पापलेट घेतलेले आहेत. इकडे एक आहे मार्केट, छोटंसं मार्केट आहे. मला वाटतं भाईंदरला यामध्ये स्वस्त भेटेल. आम्ही या साईडला थोडं महाग आहे. आणि इकडे लोक मार्केट वगैरे लवकर जवळ नसल्यामुळे इकडे येऊन परचेस करतात.
आता आम्ही रिटर्न चाललो घरी.
नाही बोलायचं.
हा इकडे रोड पुढे डोंबिवली साईडला गेला आहे इकडून वाटतं. इकडे गाड्याच गाड्या आहेत, हायवे आहे वाटतं. आणि साताऱ्याला जाणार ST Satara Phata, I think Satara Phata आहे. आणि आम्ही आता घरी जातो.
किती गर्दी झाली बघ ना.
आजच गर्दी होते.
दिवस वाढणार तसं वाढणार तसं गर्दी होतच जाणार.
हे करतात ना गाड्या.
एकाची कोळंबीचे काटे लागले मला
<laughs>
मगाशी, पिशवीच्या बाहेर येत होते.
हा रोड कुठे गेला पुढे?
ते कळंबोली नजदीक, कळंबोली नजदीक आहे.
कळंबोली. ओके, कळंबोली गेला.
हो, भरपूर गर्दी असेल. सोडून घ्या. जरा रस्ता मोकळा वाटतो.
इथे मार्केट आहे बघ.
हे आता Taloja
शिफ्ट ना.
काय झाले.
हॅलो मित्रांनो, आता आम्ही नाश्ता घ्यायला थांबलो. ते एक हॉटेल आहे चेतक करून तिथे. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट्स वगैरे, जलेबी फाफडा असं आम्ही जलेबी फाफडा घ्यायचा विचार केला. तर तिकडे स्वीट्स भेटतात, ते आम्ही जातोय आज आतमध्ये, बघा तुम्हाला दाखवतो. तिकडे जलेबी तळतोय आणि इकडे आतमध्ये शॉप आहे. आणि आम्ही ही वाली जलेबी घेतली. इकडे फाफडा आहे, या साईडला फाफडा वगैरे आहे, या साईडला. यांचा ब्रँड आहे चेतक. म्हणजे ते फाफडा देते, आता फाफडा घेतला. सगळे इथे नमकीन आहेत आणि इकडे स्वीट्स आहेत. हे सगळे फ्रेश दिसत आहेत. इकडे काय आयटम ठेवलेत नमकीन. आणि तिकडे जलेबी तळतोय.
हा ठीक आहे.
डिझाईन काढतोय तो बघा जलेबीची कशी. हे कुठलं सेक्टर आहे? हां, हे सेक्टर 12मध्ये शॉप आहे चितक. तर तुम्ही तिकडे येऊन चितकमध्ये तुम्ही परचेस करू शकता. हे बघा त्यांचं ते मेनू कार्ड आहे. तुम्ही इकडे स्वीट्स परचेस करू शकता, स्नॅक्स परचेस करू शकता. हे सेक्टर 10 आहे, सॉरी 12 आहे. आता फायनली आम्ही fish घेऊन आलो आहे. आत्यानी आता पुढे गेलेत fish घेऊन, भालचंद्र आणि जतीन आहे माझ्याबरोबर. आणि आम्ही आता घरी आलो आहे. तर fish थोडी महागच आहे भाईंदरच्या कम्पेअरने Taloja ला. तर बघा तुम्ही, तुम्हाला कशी वाटते इकडचे fish. आम्ही तिकडे बोंबील घेतले, पापलेट घेतले आणि काय घेतले, कोळंबी घेतली.
कोळंबी घेतली.
तर कॉस्टली आहे थोडं. तर आता आम्ही जातो आहे घरी. आता ते जतीन बनवणार आहे fish. आणि आम्ही येताना मध्ये चितकमध्ये गेलो होतो स्वीट, मला ते स्वीट घेऊन आलो आहे. आम्ही आता घरी जातो आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. आणि ह्या जाता जाता भटक्या खादाड चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.